पहिले तर एक स्पष्ट करतो की हा व्हिडिओ काही लाईक, सबस्क्रायबर वगैरे मिळवण्यासाठी नाही आहे.
नमस्कार मित्रांनो, 18 ऑगस्टला थोरले बाजीराव पेशवे यांची जयंती झाली आणि त्याच्या पूर्वसंध्येला म्हणजे 17 ऑगस्टला या शनिवार वाड्यावरती येथे येऊन पोहोचलो होतो. हा शनिवार वाडा म्हणजे अनेक बुद्धिमान, पराक्रमी, मुत्सद्दी अशा लोकांचं निवासस्थान राहिलेला असा हा शनिवार वाडा आहे. आणि या शनिवार वाड्याला आपण सध्या बाहेरून याची दृश्य आपण बघत आहोत. आणि याच शनिवार वाड्यात थोरले बाजीराव पेशवे ज्यांनी मराठी साम्राज्याचा विस्तार केला असे थोरले बाजीराव पेशवे इथे राहत होते. आणि ही इथे माहिती लिहिलेली आहे आणि पेशव्यांची वंशावळसुद्धा इथे शनिवारवाड्याच्या आतमधल्या भागात गेल्यावर आम्हाला दिसली. आता हे जे दृश्य आहे हे मी तुम्हाला शनिवार वाड्याचा जो प्रवेशद्वार आहे, मुख्य दरवाजा, त्या मुख्य दरवाजाच्या वरतून हे दृश्य शनिवार वाड्याचं अंतर्गत दृश्य आपल्याला दिसते. आज इथे चांगली हिरवळ आणि वृक्ष वगैरे दिसतात, परंतु पूर्वी इथे एक मोठा वाडा होता भव्य असा. आजूबाजूने पूर्ण चौफेर चारी बाजूने भिंती आहेत आणि चांगले चांगले मध्ये पुष्करणी म्हणजे कारंजे, हजारी कारंजे असे काही अवशेष इथे आता शिल्लक आहेत, कारण की इंग्रजांच्याच काळात हा वाडा जळून गेला होता, त्यामुळे त्याचे अवशेष शिल्लक आहे आणि लोकांना त्याबद्दल काही विशेष अशी इथे माहिती होत नाही. आणि नारायण दरवाजा, मस्तानी दरवाजा असे दरवाजे आहेत आणि काही ठिकाणी लिहून ठेवलं आहे की इथे सदाशिवराव भाऊ राहत होते असं काही लिहून ठेवलेलं आहे. पण ही वृक्ष मात्र जे आहे, हा भला मोठा वटवृक्ष, हा मात्र या शनिवार वाड्याची साक्ष देत इथे वर्षानुवर्षापासून उभा असलेला असा वाटतो. आणि ह्याच अवशेषांनी ही विहीर, या सर्व अवशेषांनी इथलं वैभव बघितलेलं आहे. आणि इथला तो काळ, त्या इतिहासाच्या सुवर्ण काळाची साक्ष या खाणाखुणा या इथे देत उभे आहेत. तर असा हा शनिवार वाडा इथे आज सहकुटुंब पाहण्याचा योग आला, तोही थोरले बाजीराव पेशव्यांच्या जयंतीच्या पूर्वसंध्येला. तिथले मी तुम्हाला काही अवशेष दाखवतो आणि आता काही मी तुम्हाला माहिती सांगतो.
उद्या 18 ऑगस्ट रोजी पूर्ण देशभर बाजीराव पेशवे यांची जयंती साजरी होणार आहे आणि या अनुषंगाने आज मी माझ्या कुटुंबियासहित शनिवार वाडा येथे हजर झालेलो आहे. बाजीरावांचा पुतळा मी तुम्हाला नंतर दाखवणार आहे. यापूर्वी आपण शनिवार वाड्याची पूर्ण चौफेर अशी दृश्य बघितली तर, आणि मी सध्या हजारी कारंजाच्या समोर बसलेला आहे आणि माझ्या बाजूला जिथे या व्हिडिओचं चित्रीकरण होते आहे, पानिपतच्या युद्धामध्ये अटकेपार झेंडे लावणाऱ्या सदाशिवराव पेशव्यांचं निवासस्थान इथे होतं. तो मराठ्यांचे झेंडे, मराठे म्हणजे महाराष्ट्रात राहणारे लोक, आज जो वेगळा त्याला स्वरूप मिळाला आहे ते नाही. मराठा म्हणजे महाराष्ट्रात राहणारे तमाम मराठी बांधवजन. या मराठ्यांनी मराठ्यांचे झेंडे अटकेपार लावले होते त्या पेशव्यांच्या निवासस्थानाच्या तिथे मी आता सध्या बसलेलो आहे. ही जी दुर्दशा झालेली आहे या आपण इतिहासाप्रती किती दुर्लक्ष करतो याचा ढळढळीत नमुना म्हणजे शनिवार वाडा. 1827मध्ये हा शनिवार वाडा इंग्रजांच्या कारकिर्दीमध्ये पूर्ण जळून गेला होता. आणि आज इथे जेव्हा माझ्यासमोर अनेक प्रेक्षक इथे आलेले आहेत, त्यांना या खाणाखुणा पाहून समजत नाही की इथे कोणता वाडा होता, इथे काय होतं. ते एकमेकांना प्रश्न विचारतात की अरे इथे काय असेल गड्या. तर हा पूर्ण इतिहास मराठ्यांचा पुसून काढलेला आहे. ही आपल्या भारताची शोकांतिका आहे. त्यामुळे हा इतिहास पुन्हा कसा जतन करता येईल, ज्या बाजीराव थोरल्या बाजीरावांनी 41च्या 41 लढाया जिंकल्या असा अपराजित योद्धा, देशातल्या किती लोकांना हे बाजीराव पेशवे माहीत आहेत? बाजीराव पेशवे म्हटले की दुर्दैवाने आपल्या देशातल्या लोकांना फक्त मस्तानी आठवते, परंतु मस्तानीचा बाकायदा छत्रसालांनी त्यांच्याशी विवाह लावून दिला होता आणि ही विवाहित कन्या होती, विवाहित रूपवती कन्या होती, बाजीराव पेशव्यांची पत्नी होती. त्यामुळे त्याचा अपमान ढळढळीतपणे लोक करतात आपल्याच पराक्रमी योद्ध्यांचा. आपण आपल्या देशामध्ये मोठ्या गौरवाने म्हणतो की जो जीता वही सिकंदर. ॲक्च्युली सिकंदर भारतामध्ये येऊन हरला होता, परंतु जो जीता वही बाजीराव आहे, कारण की तो एकही लढाई हरला नव्हता. आपण आपल्या भारतातल्या तमाम लोकांनी म्हणायला पाहिजे की जो जीता वही बाजीराव, जो जीता वही सिकंदर. काय सिकंदर? सिकंदर तर भारतात येऊन पराजित झाला होता, तो पूर्ण लढलाच नव्हता, इथून तो वापस चालला गेला होता, तरीही आपण जो जीता वही सिकंदर म्हणतो. पण आपल्याच देशातले बाजीराव पेशवे या झेंड्याखाली त्यांचा पुतळा आहे, मी तुम्हाला तिथे घेऊन जाणार आहे. त्या बाजीराव पेशव्यांचा मात्र आपण काहीही गौरव करत नाही. मी लहान मुलांना विचारलं की बाजीराव पेशवे कोण आहे, सांगता येत नाही. बाजीराव पेशवे यांचे वडील कोण आहे, सांगता येत नाही. चिमाजी आप्पा कोण होते, सांगता येत नाही. माधवराव पेशवे कोण आहे, माहीत नाही. सवाई माधवराव पेशवे कोण आहे, माहीत नाही. तर ही ज्या देशातल्या लोकांना त्यांचा इतिहास माहीत नसतो त्यांना त्या देशातले वर्तमानातले निर्णय घेता येत नाही, वर्तमानातल्या डिसिजनमध्ये ते फेल होतात. म्हणून मी कळकळीने असं आवाहन करतो की आपल्या तमाम महाराष्ट्रातल्या लोकांनी एकदा तरी शनिवार वाड्याला भेट द्यायला पाहिजे आणि या इतिहासाच्या खाणाखुणा तपासायला पाहिजे. मस्तानी दरवाजा तिकडे माझ्या डाव्या बाजूला आहे. माझ्यासमोर इथे मला आज नारायण दरवाजा दिसला, ज्या नारायणाच्या आरोळ्यांनी हा शनिवार वाडा कधीतरी मोठा शोकांत झाला होता, दुःखित झाला होता की काका मला वाचवा, काका मला वाचवा. नारायणराव पळत होते आणि गार्दी त्याच्या मागे पळत होते. जेव्हा हा इतिहास तुम्ही लहान मुलांना सांगाल, तरुणांना सांगाल, तेव्हा त्यांना काहीतरी कळेल ना, हे त्यांना कोणी सांगणारच नाही आहे. तर आज मला आनंद आहे की मी बाजीराव पेशव्यांच्या जयंतीच्या आदल्या दिवशी इथे आलेलो आहे आणि बाजीराव पेशव्यांना व्हिडिओरूपी श्रद्धांजली अर्पण माझ्याकडनं होते आहे. ही सुद्धा मी माझे एक माझा एक भाग्यच समजतो. आणि हा व्हिडिओ तुमच्यासमोर येत आहे ते मी स्वतःच म्हणतो की हे तुमचंसुद्धा एक भाग्य आहे की हा व्हिडिओ उद्या तुमच्यासमोर येणार आहे. तर मित्रांनो, आपल्या देशातले सगळे पराक्रमी पुरुष हे पराक्रमीच होते. सर्वांनी त्यांचा गौरव करायला पाहिजे, सर्वांनी त्यांचा मान राखायला पाहिजे. एक गोष्ट इथे मला शेवटी अजून एक सांगावीशी वाटते की एवढा मोठा शाहू महाराजांचा, मराठ्यांचा हा पेशवा म्हणजे पंतप्रधान, पण त्यांनी त्याच्याजवळ सगळं होतं, त्याच्याजवळ लष्कर होतं, पैसे होते, पण त्यांनी कधी शाहू महाराजांच्या विरुद्ध उठाव करण्याचा हे नाही घेतला की तो शाहू महाराजांच्या विरुद्ध बाजीराव पेशवे उठाव करू शकले असते. त्यांच्या हातात होतं सगळं, सैन्य होतं, पैसे होते, खजिना होता, सगळं होता. पण ते याच्यातनं दिसून येते की ते शाहू महाराजांप्रती आणि मराठ्यांप्रती किती एकनिष्ठ होते. ते एकनिष्ठतेबद्दल सुद्धा नाव घ्यायचं असेल तर बाजीराव पेशव्यांचं नाव घ्यायला पाहिजे. तर मित्रांनो, मी अजूनही मला खूप काही सांगावंसं वाटते इथे या प्रसंगी, पण मी आता इथे थांबवतो आणि तुम्ही हा व्हिडिओ बघा. आणि जर का तुम्हाला आपल्या पराक्रमी योद्ध्यांची जराशी तरी काळजी असेल, जरासं जरी त्यांच्याबद्दल प्रेम असेल, तर हा व्हिडिओ तुम्ही लोकांपर्यंत पोहोचवा. मी आता तुम्हाला बाजीराव पेशवे, पराक्रमी बाजीराव पेशवे यांचा पुतळा दाखवणार आहे आणि तिथे आपण तो पुतळा बघू आणि मग मी हा व्हिडिओ इथे या व्हिडिओचं समापन करतो. मित्रांनो, माझं कळकळीचं आव्हान आहे तुम्हाला की जास्तीत जास्त लोकांना, मी काही सबस्क्रायबर वाढवण्यासाठी, लाईक वाढवण्यासाठी म्हणून नाही म्हणत आहे, आपल्या देशातल्या लोकांना इतिहास कळावा, त्यांच्यामध्ये थोडीफार जागरूकता होईल. लोक इथे येऊन आपल्याला त्यांना मानाचा मुद्रा द्यायचा आहे, एवढंच माझं तुम्हाला कळकळीचं आव्हान आहे आणि म्हणून तुम्ही हा व्हिडिओ इतर लोकांना जरूर पाठवा. धन्यवाद. Thank you.
शनिवार वाड्यासमोरील बाजीरावांच्या पुतळ्याकडे जाताना आपल्याला बटाट्या मारुती म्हणून एक मारुतीचं मंदिर लागते छोट, आणि या बटाट्या मारुतीच्या शेजारीच श्रीमंत थोरले बाजीराव पेशवे यांचा हा पूर्णाकृती अश्वारूढ असा पुतळा त्या गतवैभवाची साक्ष देत उभा आहे. तर हे आहे थोरले बाजीराव पेशवे यांना नमन. चला तर आजपासून जो जीता वही सिकंदरच्या ऐवजी जो जीता वही बाजीराव असे म्हणायला सुरुवात करूया. धन्यवाद.